वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाला आवडणारा पदार्थ म्हणजे मोदक बनवणार आहोत. आपण संकष्ट चतुर्थीनिमित्त गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मोदक बनवण्याआधी आपण मोदकाचं सारण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक चमचा खसखस घेतलेली आहे. खसखस मी इथे भाजून घेते. तर खसखस इथे मी हलक्या रंगावरती भाजून घेतलेली आहे. आता मी याला प्लेटमध्ये काढून घेते. तर आता गूळ खोबऱ्याचं मिश्रण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक चमचा तूप घेतलेला आहे. मोदकाचं सारण बनवून घेऊयात. त्यासाठी दोन वाट्या किसून घेतलेलं ओलं नारळ, दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गूळ आणि नारळ एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे छान असं एकजीव झालेलं आहे. यामध्ये भाजलेली खसखस, काजूचे काप घालून घेऊयात, बदाम आणि मनुके टाकून घेऊयात. एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि सर्वात शेवटी विलायचीची पावडर. एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सारण आपलं मोदकासाठी तयार आहे. गॅस बंद करून घेते. सारण इथे मी प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेलं आहे. आता मोदकासाठी पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे स्वच्छ चाळून. चवीप्रमाणे मीठ. मोदक खुसखुशीत व्हावेत म्हणून दोन चमचे तुपाचं कडकडीत मोहन. एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊयात. मोदकासाठी पीठ मळताना पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे. पीठ इथे माझं मळून झालेलं आहे. याच्यावरती थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा याला मळून घेते आणि दहा मिनिटांसाठी पीठ इथे झाकून ठेवूयात. दहा मिनिटांनंतर पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात.
आता आपण मोदक बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे अशी एक वाटी बनवून घेतलेली आहे. आता अशा पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता सारण याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. सर्व बाजू आपल्याला अशा एकसारख्या बंद करून घ्यायच्या आहेत. मोदक इथे माझा बनवून तयार आहे. अशा पद्धतीने सर्व मोदक मी इथे बनवून घेते. मोदक इथे बनवून तयार आहेत. आता आपण मोदक तळायला घेऊयात. तेल इथे छान असं गरम झालेलं आहे. आता आपण मोदक सोडून घेऊयात. मोदक आपल्याला छान असे एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचे आहेत. मोदक इथे छान असे तळून झालेले आहेत. आता मी यांना काढून घेते. मोदक इथे मी काढून घेतलेले आहेत.
मोदक बनवून इथे तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.